air स्ट्राईकचा जल्लोष साजरा करीत भाजपाने congres भवनाला बांधले लिंबू, मिरची, केळी. आग्रा रोडवरील दोन दुकानांना रात्री भीषण आग, सत्तर लाख रुपयांच्या बॅग, साहित्य जळून खाक. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी कृषी सहाय्यकांतर्फे धुळ्यात करण्यात आलं धरणे आंदोलन. धुळ्यातील पोस्ट ऑफिसजवळ उभ्या असलेल्या इंडिगो कारला लागली अचानक आग. आणि शिरपूर तालुक्यात वादळी पाऊस, गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यांना सुरुवात. भारतीय लष्कराने केलेल्या air_strikeचा धुळ्यात भाजपातर्फे फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच प्रतिकात्मक rafel विमानाला काँग्रेसने लिंबू मिरची बांधल्याप्रकरणी निषेध करीत ज्येष्ठ नेते हिरामन गवळी यांच्या नेतृत्वाखाली धुळ्यात congres भवन येथे भाजपातर्फे लिंबू मिरची आणि केळी बांधून आंदोलन करण्यात आलं. यावेळी हिरामन गवळी प्रतिक्रिया देताना म्हणाले की, बावीस एप्रिल रोजी pahalgam येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय नागरिक आणि त्यांच्या मुलाबाळांवर हल्ला केला. धर्म विचारून त्यांनी हा हल्ला केला होता. हे हिंदू आहेत म्हणून सव्वीस ते अठ्ठावीस लोकांच्या क्रूर हत्या अतिरेक्यांनी केल्या. एका महिलेनं सांगितलं की माझ्या पतीला मारत आहात तर मलाही मारा, तर अतिरेकी म्हणाले modi के जाके बोल दो हमने क्या किया है. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र modi हे सौदी अरेबियाचा दौरा आटोपून भारतात परतले आणि त्या दिवसापासून त्यांचा विडा होता की मैं अंदर घुसके मारूंगा. ही सर्व व्यूहरचना करीत असताना सव्वीस ते सत्तावीस तारखेला उत्तर प्रदेशातील एका congres प्रवक्त्याने लिंबू मिरची rafel विमानाला प्रतिकात्मक बांधून सरकारचा निषेध केला होता. परंतु तेरा दिवसांनंतर सात मे रोजी रात्री मध्यरात्री पंतप्रधान नरेंद्र modi, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शहा, डोवाल यांनी तिन्ही दलांच्या प्रमुखांना बसवून पाकिस्तानात air_strike घडविला. नऊ ठिकाणी अतिरेकी स्थळांवर हल्ला करून राफेलद्वारे त्यांना यमसदनी धाडण्यात आलं. हा बदला आपण घेतला आहे हे सिद्ध करून दिलं. आम्ही मानवांच्या विरुद्ध नाही तर आतंकवाद्यांना यापुढे कुठलाही थारा दिला जाणार नाही हे जगाला दाखवून दिलं. ज्यांनी लिंबू मिरच्या बांधल्या होत्या त्या congres कमिटीला आम्ही केळंसुद्धा दाखविले आहेत, अशा तीव्र प्रतिक्रिया भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामन गवळी यांनी व्यक्त करीत काँग्रेसचा निषेध केला. यावेळी फटाके फोडून भारतीय सैन्याच्या कामगिरीचा जल्लोष साजरा करण्यात आला.
बावीस एप्रिल रोजी pahalgam या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय नागरिकांना त्यांच्या बायका मुलांच्या सह त्या ठिकाणी हल्ला केला आणि माणसांना विचारलं, तुम्ही हिंदू आहात की मुसलमान? आणि हिंदू आहेत म्हणून त्यांचे कपडेही उतरवले, त्यांची सुनता बघितली आणि हे मुसलमान नाहीत म्हणून हिंदू धर्मीय आहेत म्हणून अशा सव्वीस ते अठ्ठावीस लोकांना त्यांनी क्रूर हत्या करून यमसदनाला पाठवलं. त्या महिलेला विचारलं, त्या महिलेने एका महिलेने सांगितलं, दुबे नावाच्या महिलेने, की माझ्या पतीला मारत आहात, मला पण गोळ्या मारा. त्याने सांगितलं की modi को जाके बोलो हमने क्या किया है. आणि modi साहेब सौदी अरेबियाचा दौरा आटपून भारतामध्ये परतले आणि त्या दिवसापासून त्यांनी घेतलेला विडा होता, मैं फिर से अंदर घुस के इसका बदला लूंगा. परंतु ही सगळी व्यूहरचना करत असताना सव्वीस ते सत्तावीस तारखेला काँग्रेसच्या एका उत्तर प्रदेशच्या प्रवक्त्याने rafel तुमचे पूजा करायला ठेवलेले आहेत म्हणून निंबू आणि मिरच्या हा त्या rafel ला प्रतिकात्मक बांधून त्यांनी या सरकारचा निषेध आणि म्हणजे तुम्ही निंबू मिरच्याच बांधा असा प्रयत्न त्याने केलेला आहे. परंतु तेरा दिवसानंतर सात मेला रात्री एक चाळीस ते एक पन्नासच्या दरम्यान माननीय पंतप्रधान नरेंद्र modi साहेब, सौ गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथजी सिंह, एन एस ए डोवाल, तिघ दलाचे प्रमुख बसवून पाकिस्तानमध्ये air_strike केला आणि त्यामध्ये नऊ ठिकाणी अतिरेक्यांच्या याच्यावर हल्ला करून rafel नेच हल्ला केला आणि त्यांना अनेकांना यमसदनी पाठवलेले. हा बदला आपण घेतलेला आहे आणि हे दाखवून दिलं की आमचा मानवांच्या विरुद्ध नाही, परंतु आतंकवाद्यांना यापुढे कुठेही थारा दिला जाणार नाही, हे जगाला दाखवून दिलेले आहे. ज्याने निंबू मिरच्या बांधल्या त्याच्या congres कमिटीला आज आम्ही या ठिकाणी निंबू मिरच्या नव्हे तर त्यांना केळं सुद्धा दाखवलेले आहेत, केळंही बांधलेले आहेत की केळं घ्या आता. आणि हा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेला आहे. या ठिकाणी
तीन मिनिटाचा होऊन गेला आहे.
किशोरभाऊ चौधरी, राकेश आपलं मयूर सूर्यवंशी, आमचे
मयूर सूर्यवंशी, पवन जाजू,
पवन जाजू, रमेश करणकार, पिंटू चौधरी, पवन जाजू, नाना ठाकरे, आम्ही या प्रमुख कार्य चंद्रकांत महाजन आम्ही या ठिकाणी येऊन हा निषेधात्मक केलेला आहे आणि आता या बाहेर आम्ही फटाके फोडून आनंदही करतो.
सगळे नाव माहिती आहे ना तुम्हाला, मग काय?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील आग्रा रोडवर असलेल्या आदर्श पुस्तकालयाच्या समोरील लीला कॉम्प्लेक्समधल्या सुनील व अनिल या दोन बॅग विक्रीच्या दुकानांना मंगळवारी रात्री दहा वाजेला अचानक आग लागली. या आगीत साठ ते सत्तर लाख रुपये किमतीच्या शालेय प्रवासी बॅगा जळून खाक झाल्याचा अंदाज आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाचे बंब पोहोचले तोवर आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या आग्रा रस्त्यावर फुलवाला चौकापासून जवळ असलेल्या लीला कॉम्प्लेक्समध्ये सुनील बॅग व अनिल बॅग ही दोन दुकाने आहेत. या दुकानांना अचानक आग लागल्यानंतर परिसरामध्ये खळबळ उडाली. अनेक व्यापाऱ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली व आग आटोक्यात आणण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. दुकानातील शालेय बॅग, प्रवासी बॅग व पर्स तसेच रेक्झिन व प्लास्टिक कापडांच्या वस्तूंमुळे आग अधिकच भडकली. दुकानातील फर्निचर व कागदपत्रे सर्व आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. दरम्यान महापालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. पाच ते सात बंबांच्या माध्यमातून पाण्याचा मारा करण्यात आला. त्यानंतर आगीचे लोळ कमी झाले. तोवर दुकानातील जवळपास साठ ते सत्तर लाख रुपये किमतीचा ऐवज जळून खाक झाला होता असा अंदाज व्यक्त करण्यात आला. सुनील व अनिल बडगुजर हे दोन्ही भावंडे या ठिकाणी बॅग विक्रीचा व्यवसाय करतात. सुनील बडगुजर यांनी वीज वितरण कंपनीला फोन केला होता, परंतु ते लवकर आले नाहीत असं सांगितलं. त्याचप्रमाणे अग्निशमक दल देखील जवळपास अर्धा तास उशिरानं आलं. या आगीत नुकसान झालं असून त्याची भरपाई मिळावी अशी मागणी सुनील बडगुजर यांनी केली आहे. या दुकानांना लागूनच असलेल्या अन्य दुकानदारांचा ए सी तसेच दुकानाजवळील दोन ॲक्टिवा जळाल्याची माहिती यावेळी देण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून या दुकानाला लागून असलेल्या विजेच्या खांबांवर शॉर्ट सर्किट होत असल्याच्या तक्रारी होत्या, परंतु वीज कंपनीनं दुर्लक्ष केल्याचा आरोप दुकानदारांनी यावेळी केला आहे.
माझं नाव संदीप अशोक बडगुजर. मी अनिल बॅग दुकानावर कामाला आहे. आमचं आमचं घरचं दुकान आहे. काल रात्री पावसाच्या वातावरणामुळे वीज महानगरपालिका हे एम एस सी बीवाल्यांनी कंप्लेंट केली. आम्ही आमची लाईट तीन चार दुकानांच्या आजूबाजूची बंद होती, पैसा करत होती. त्यांनी दुर्लक्षपणा केल्यामुळे आमच्या दुकानाला आग लागली. कमीत कमी पन्नास ते साठ लाख रुपये नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण दुकानातला माल वगैरे जळून गेलेला आहे. गल्ल्यात दहा ते पंधरा हजार रुपयाची रोकड रक्कम होती. वरच्या दुकानाला पण आग लागलं, वरती पण मोठं दुकान आहे. तुम्ही सगळं बघू शकता, पूर्ण नुकसान झालेलं आहे. आमची हीच विनंती आहे, शासनाकडून आम्हाला काहीतरी मदत मिळावी हीच विनंती करतो. विझवण्यासाठी मनपाच्या चार ते पाच गाड्या आल्या, त्या पूर्ण आग विझवली त्यांनी. शेजारी बघू शकता तुम्ही, इकडे बघू शकता, पूर्ण आग लागलेली होती, पूर्ण भरवली चाललेली होती. बाजूला पण गाडी लागलेली होती, आग एवढी मोठी होती, पूर्ण दुकानं वगैरे आहे. ती गाडी पण त्या गाडीची पण पूर्ण जळालेली आहे. तिच्या पण इन्शुरन्समध्ये नुकसान वगैरे होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेतर्फे dhule शहरात सात मे रोजी धरणे आंदोलन करण्यात आलं. तत्पूर्वी पाच मे रोजी काळ्या फिती लावून कामकाज करण्यात आलं होतं. तर सहा मे रोजी सर्व शासकीय व्हॉट्सॲप ग्रुपमधून बाहेर पडून मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आलं होतं. आठ मे रोजी कृषी सहाय्यक एक दिवस सामूहिक रजेवर जाणार आहेत. नऊ मे रोजी सर्व ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकण्यात येणार आहे. तर पंधरा मे रोजी सर्व योजनेचे काम बंद करून आंदोलन करण्यात येणार आहे. अशा विविध टप्प्यांनुसार सात मे रोजी धरणे आंदोलन करण्यात आलं. यात प्रामुख्याने कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी, कृषी सहाय्यकांचं पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावं, संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात होत असल्यानं कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावे, कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस देण्यात यावेत, यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात कृषी सहाय्यक संघटनेचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मनोज पाटील, कृषी सहाय्यक संघटना तालुका अध्यक्ष dhule. मग आमच्या महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने पुकारलेल्या आंदोलनात पाच मे पासून आम्ही आंदोलन टप्प्याटप्प्याने सुरू केलेलं आहे. आमच्या रास्त मागण्यांच्या बाबतीत आम्ही शासनाला नियम नियमित विन निवेदनं दिलेली आहेत. आमच्या शासनाने आम्हाला वेळोवेळी सांगितले की आपली फाईल पुटअप आहे. आमच्या सर्वात महत्त्वाच्या मागण्या आहेत की दर्जेदार शे शेतकऱ्यांना आपण दर्जेदार सुविधा देण्याचं शासनाचं धोरण आहे. निश्चितपणाने आम्ही शासनाच्या सोबत आहोत. शासनाच्या धो धोरणाला अवलंबून आम्ही शा शेतकऱ्यांना दर्जेदार सुविधा देणार, परंतु दर्जेदार सुविधा देण्यासाठी आम्हाला दर्जेदार साहित्य, उदाहरणार्थ टॅब, मोबाईल किंवा लॅपटॉप अशा संदर्भातल्या मागण्या आहेत. किंवा सगळ्यांच्या पदनाम चे ग्रामस्तरावर काम करणाऱ्या सगळ्या यंत्रणांचे पदनाम चेंज झालेले आहेत. तसंच आमची सहाय्यक कृषी कृषी अधिकारी ही पदनामाची देखील आमची एक मागणी आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि हा आमचा पाच तारखेपासून तर पंधरा मेपर्यंत आमचा आंदोलन आहे आणि पंधरा मे नंतर आम्ही आमच्या आंदोलनावर सर्व कामकाजावर आम्ही बंद आणणार आहोत. तर शासनाला आमची या आमच्या माध्यमातून एकच विनंती आहे की ऐन खरीपाच्या मोक्यावर आपल्या शेतकरी राजाला कुठेतरी आम्हाला काम त्यांच्यासोबत काम करावं किंवा आम्हाला काम करता यावं, तर आमच्या लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करावा. आणि यात आमचा एकच भाव आहे की आम्हाला बरेचसे आम्ही असं सोशल मीडियावर व्हिडिओ वगैरे टाकतोय किंवा फोटो टाकतोय, तर आम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या देखील कमेंट येत आहेत की ते शेतकरी देखील आमच्या सोबत आहेत, शेतकरी संघटना देखील आमच्या सोबत आहेत. तर मी शेतकऱ्यांसाठी तरी शासनाला विनंती करतो की आमच्या लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करावा. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे शहरातील पोस्ट ऑफिसजवळ उभ्या असलेल्या इंडिगो कारने अचानक पेट घेतल्याची घटना बुधवारी घडली. ही कार सेवानिवृत्त police कर्मचाऱ्याची आहे असं सांगण्यात आलं. पोस्ट ऑफिसजवळ कार रस्त्याच्या बाजूला पार्क करून ते सामान खरेदीसाठी गेले होते. या दरम्यान त्यांच्या कारने अचानक पेट घेतला. यावेळी अग्निशामक वाहन येऊन शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण आणत आग विझविण्यात आली. सुदैवानं आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. वेळीच आग विझविली नसती तर अनर्थ घडला असता. आग विझविण्यासाठी नागरिकांनीही प्रयत्न केले, मात्र आग कशामुळे लागली हे स्पष्ट झालं नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिरपूर तालुक्यात मंगळवारी सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह पाऊस, गारपिटीमुळे अनेक गावात झालेल्या नुकसानीची प्राथमिक पाहणी करून पंचनामे करण्याचं काम तलाठी व मंडळ अधिकारी यांच्यामार्फत सुरू करण्यात आलं आहे, अशी माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली आहे. जिल्ह्यात मंगळवारी अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झाला. यामुळे अनेक ठिकाणी शेतपिके, घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे निर्देश पालकमंत्री जयकुमार रावल यांनी जिल्हा प्रशासनाला दिले होते. त्याचबरोबर आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा यांनी देखील पंचनामे करण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्यानुसार जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी जिल्ह्यातील तहसीलदारांना नुकसानीचे पंचनामे त्वरित करून अहवाल सादर करण्याबाबत कळविलं होतं. त्यानुसार शिरपूर तालुक्यातील मौजे करवंद, बाळदे, जातोडे, उंटावद, भोरखेडा, भावेर, खर्दे, आढे, सावळदे, पिंपरी, आमोदे, दहिवद, असली, कळमसरे, अजंदे, वाघाडे, अर्थे, लौकी, टेंभे बुद्रुक, तरडी या गावांमध्ये अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले आहेत. तसेच करवंद व वाघाडी या भागात तहसीलदार महेंद्र माळी, तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांनी केळी व पपईच्या नुकसान झालेल्या फळबागांची स्वतः पाहणी केली. तसेच ज्या शेतकऱ्यांनी केळी व पपई फळपिकांचा पुनर्रचनित हवामान आधारित फळपीक विमा काढला असेल अशा शेतकऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत क्रॉप इन्शुरन्स ॲप किंवा चौदा चौवेचाळीस सात या टोल फ्री क्रमांकावर आपल्या नुकसानीबाबत सूचना द्यावी असं आवाहनही तहसीलदार शिरपूर महेंद्र माळी, तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांनी केलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.